नमस्कार मंडळी, मी Sushil Parab तुमचं या ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर आता आपण आलो आहोत बोरिवली ईस्टमधील निष्पशपाती या मंदिरात. तर चला आपण आता बघू हे मंदिर कसं आहे आणि ते कशी व्यवस्था आहे. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
हे आहे निष्पशपाती मंदिर, जे स्थित आहे बोरिवली ईस्ट. बोरिवली स्टेशनवरून तुम्ही आलात तर अवघ्या वीस मिनिटाच्या चालत तुम्ही जर आलात तर अवघ्या वीस मिनिटात तुम्ही इकडे पोचाल. इथे बोरिवली स्टेशनवरून बसेस पण आहेत, तुम्ही बसने पाच रुपयात इथे येऊ शकता. अतिशय सुंदर आणि छान असं हे मंदिर बोरिवलीच्या हिल स्टेशनवर आहे आणि कदाचित हे जैन मंदिर असावं.
हे जैन लोकांचं तीर्थस्थान असून इथे सीमाधर स्वामी यांची मूर्ती आहे आणि काही देवदैवतांची आणि देवींची पण मूर्ती आहे. तर चला आपण बघू.
ते वेगवेगळ्या देवी देवतांचे असे मूर्ती आहेत. जवळपास एकवीस दैवत इथे तुम्हाला पाहावयास मिळणार. पूर्ण हे संगमरवरी दगडाने बनवलेलं मंदिर आहे. एंट्रन्सला तुम्ही पाहाल तर सफेद हत्तींची मूर्ती आहेत.
तसंच सभागृहात एक मोठासा झुंबर देखील लावलेला आहे. हा बघा,
गाभाऱ्याच्या मधोमध भलं मोठासा झुंबर आणि समोरच ही जैन देवतांची मोठी मूर्ती. स्वामी सीमाधर असं त्यांना म्हणतात. तसेच मूर मुख्य मूर्तीच्या बाजूला त्यांचे शिष्यांचे मूर्ती आहेत. तसेच उजव्या साईडला अजून काही शिष्यांचे मन हे आहेत आणि देवी देवतांचे देखील इथे मूर्ती आहेत.
तसेच इथे बालाजी, भगवान कृष्ण आणि आई तुळजाभवानी यांच्या पण मूर्त्या आहेत. तर चला बघूया बघूया आपण इथे. माझ्या मागे तुम्ही बघू शकता. इथे देवी दुर्गा मा, त्यांचा आई तुळजाभवानी असे देवींचे पण मूर्त्या तुम्हाला पाहावयास मिळणार. चक्रेश्वरी देवी, खूप सुबस सुबक अशा या मूर्त्या मन मुक्त करून टाकतात.
आणि हे ज्ञानीपुरुष परमपूज्य दादा भगवान यांचा फोटो आहे आणि त्यांच्या पादुका देखील आहेत, तुम्ही बघू शकता.
तसेच पूज्य दादा भगवान यांचे देखील तस्वीर आणि त्यांच्या पद पावलांची तस्वीर आहेत.
आणि ह्या तिकडे त्यांच्या आईसाहेब आहेत, पूज्य निरुमा आई. आणि इथे शंकराची पिंडी देखील आहे. खूप गर्दी आहे, चला बघूया आपण. आणि गणपतीचा आणि हनुमानाचं देखील इथे मूर्ती आहे.
इकडे गणपतीची तसेच हनुमानाची देखील तुम्हाला मूर्ती पाहावयास मिळेल. तसेच कासव आणि नंदी देखील आहे. इथे शांत असं तुम्ही ध्यान करू शकता. या मंदिरात थोडा वेळ देखील तुम्ही जर ध्यान लावलं तर तुम्हाला आत्मस्मरण आणि छान वाटतं. आणि सुबक अशी शंकराची पिंडी आहे. शिवशंभो, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा जप करत तुम्ही जर इथे बसाल तर मन एकदम शांत होऊन जातं आणि खूप प्रसन्न वाटतं या ठिकाणी येऊन. तर तुम्ही नक्कीच या मंदिराला भेट द्या. आपल्या हिंदू लोकांचं असं हे दैवत आणि तीर्थक्षेत्र जे आपण तिथे जाऊन त्या हिंदुत्वाचा आपण प-, प्रचार केला पाहिजे आणि जास्तीत जास्त भक्तगणांनी इकडे जाऊन आपल्या काही मनोकामना असतील त्या देवाला सांगितल्या पाहिजेत आणि देव नक्कीच पूर्ण करतो. तसेच इथे हिल स्टेशन असल्यामुळे तुम्ही आजूबाजूचा परिसर पाहिला तर पूर्ण मुंबईचं दर्शन, मुंबई बोरिवलीचं दर्शन होतं.
अशा प्रकारे आपण हे पूर्ण मंदिर एक्सप्लोअर केलेलं आहे आणि सगळ्या देवांचं पण दर्शन घेतलेलं आहे. आणि माझ्यासोबत आहे स्वातिका, तर हिचं पण चॅनल आहे स्वातिका परब, तिचा पण चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी माझंही चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या काय कमेंट्स असतील त्या खालती द्या. अजून तुम्हाला कुठचं ठिकाण बघ बघायचं आहे तर चला निघूया. बाय.